हॅलो, हा
डॉक्टरला लावा गेला डायरेक्ट फोन मॅडम.
बर बर,
तर
पाटील
नंबरच नाही.
कोर्टातलं आहे का?
पाटील राजेंद्र गंगाधर गंगाधर राजेंद्र हां
बरं बरं बरं, थांबा.
फोन आहे, आले का?
पाटील राजेंद्र गंगाधर
बाबा काय खाली वर काय?
सौदागर
पाटील राजेंद्र गंगाधर हे आपण आता पाहू शकतो. भूम बार्शी या गाडीमध्ये प्रवास करत असताना अचानक त्यांना अटॅक आलेला आहे आणि ते जागेवरतीच आता गेलेले आपण पाहतोय. भूम बस स्थानकामध्ये हा प्रकार आता पाहायला भेटतोय. आता आपण बस स्थानकामध्ये ते दवाखान्यातून आलेले होते असे त्यांच्या सोबत त्यांच्याकडे ती दवाखान्याच्या चिठ्ठ्या आणि गोळ्या देखील आहेत. कुठलं हॉस्पिटल आहे ते आलेले?
अंधारे हॉस्पिटल सुश्रुत आहे.
हां, शुश्रूषे.
चिट्ठी भी है क्या यार? हेलो, आपने यहाँ कोई पाटिल क्लर्क है क्या?
या ठिकाणी आपण पाहू शकतोय ते
कोर्टात आहे का?
हाँ हाँ, बिली पे क्या यार, ये यहाँ मर के गिरे ना एस टी में भे- भेजो ना, कौन उठता है तुम्हारे को?
ओळख आपण पाहू शकतो. जर कोण ह्यांच्या ओळखीचा असेल तर या बस स्टँडमध्ये आपण या ठिकाणी येऊ शकताय.
हाँ हाँ, एम्बुलेंस नहीं ना कहीं बसेस लेके जाएंगे.
हे आपण व्यक्ती पाहू
हाँ
हॅलो,
शकतो.
है क्या उसके खोल?
जर कोणी ओळखीचा असेल
अजितराव,
हाँ
तर या ठिकाणी आपण येऊ शकताय.
ते
हाँ, अच्छा अच्छा,
ते
कोर्टामध्ये क्लर्क म्हणून कोणतरी आहे का?
चलता है चलता है, लो लोग नहीं लाइफ है ना.
ते राजेंद्र गंगाधर पाटील,
हम्म, आओ आओ जल्दी से आओ. हाँ
राजेंद्र पाटील म्हणून आहे, त्यांचे जर कोण नातेवाईक किंवा कोणी बघत असतील तर या बस स्टँडमध्ये बार्शीहून ते दवाखान्यात येत असताना अचानक
बेली पे बेली पे
त्याला दिलीप कोणते?
त्यांना अटॅक याला असेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत
दिलीप
कोर्ट भूम येथे ड्युटीस आहेत बेलीप या पदावर.
आहे.
त्यांचा त्या एस टी मध्ये मृत्यू झालाय
बिलीप आहेत कोर्टातले, बिलीप आहेत
कोर्टात येत का?
आपल्या बसमध्ये, बार्शी
बेलीप.
कोर्टातले, बिलीप आहेत कोर्टात, बिलीप बिलीप कोर्टातले बिलीप वकील गंगाधर पाटील.
बार्शीहून येत असताना.
हम्म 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 फोन
मी बसमध्ये
कोण आला?
आला.
बसमध्येच आहे इथं. हो हो हा, त्याच बसमध्ये.
हॅलो,
कोणी विचार मॅडम, कोणी विचारा?
सगळं चेक केलंय, त्याच्यावर नाव आहे राजेंद्र गंगाधर पाटील म्हणून.
तुम्ही कोण बोलता?
हा, हे असं विचारा.
ते आता कोर्टातनं फोन तरी
हा, नागरगोजे वकील. हा, तुम्ही कोणाला फोन लावलाय? मी मुल्ला बोलते भूम पोलीस स्टेशन वरून.
बसमध्ये बूम ते बस स्थानकामध्ये मॅडम. हा, स्टँडवर आहे, स्टँडवर.
हो हो, डेथ झाली त्यांची. कोणी त्यांच्या ओळखीचं बाळकीचं असू द्या ना पाठवून.
अजितला लावलं
हा, मी त्यांच्या बरोबरच आहे. हा
त्याचा त्या सचिनचा जी फोन आला होता का मॅडम?
हम्म. नाही, ती कोर्टातलं क्लर्क आहे दिलीप आहे, यायला लागले सगळे कोर्टावाले.
आला आला दिलीप आहे.
कोर्टातले आपल्या इथल्या कोर्टात येत का?
वकील यायला लागले का? आमचे फौजी यायला लागले, वकील बघून फौजी
हा
होय.
हां हां म्हणजे कोर्टातले झाले का?
आता फोन आला.
आले आहे कोर्टातले सगळे कर्मचारी.
फोन आलाय त्यांना, कोर्टातले आहेत नागरगोजे वकिलांचा त्यांना फोन आला, म्हणजे ते बिलीफ या ठिकाणी आपण पाहू शकतोय कोर्टामध्ये.
यांच्या वस्तू, त्यांच्या चिठ्ठ्या, चपाट्या, ही रुमाल, ही चष्मा, ही बिचाराचं तिकीट,
दवाखान्यातूनच येत असताना त्यांना आल्यानंतर एक अटॅक आला असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. बसमध्येच त्यांचा या ठिकाणी अचानक मृत्यू झाल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन त्या ठिकाणची चौकशी करणं व त्यांना घेऊन जाणे जबाबदारी त्यांची जी आहे ते पार पडत असताना आपण पाहतोय.
बघा जरा या.
धरू लागा, धरू लागा, धरू लागा, धरू लागा कोणतरी सरळ.